येत्या शनिवारी म्हणजे पाच एप्रिलला दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमीला महिलांनी कुलदेवीची कोणती सेवा करावी, लवंगांचा उपाय कसा करावा, कुलदेवीला अर्चन कसं करावं ते सांगते. चौसष्ट योगिनी यंत्र पाणी, गुलाबजल किंवा गंगाजल यापैकी जे तुमच्याकडे आहे त्याने स्वच्छ करावं. यंत्राला हळद, कुंकू, अक्षदा लावाव्यात. नंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. नंतर हे यंत्र मुख्य दरवाजावर चिकटवावं. कुलदेवी आणि माता लक्ष्मीची सेवा कशी करावी? कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती जे तुमच्याकडे आहे ते घ्या. सोळा, एकवीस किंवा एकशे आठ यापैकी अखंड लवंगा घ्या. एक एक लवंग देवीला अर्चन करावं. अर्चन करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै हा मंत्र म्हणून अर्चन करावं. लवंगाचं देठ देवीकडे, फूल आपल्याकडे करावं. लवंग भाजीत न वापरता चहात वापरावं किंवा तुम्ही एक एक लवंग खाऊ शकता. कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती जे तुमच्याकडे असेल त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करावं. उपाय कोणता? उद्योगधंद्याला, व्यवसायाला बरकत यावी, व्यवसाय उद्योग व्यवस्थित चालावा यासाठी हा उपाय करावा. एक वाटी घेऊन त्यात सोळा अखंड लवंगा ठेवा. उजव्या उजव्या हातात एक लवंग घेऊन महालक्ष्मी अष्टकमचं फलश्रुत पठण करावं. नंतर ते लवंग बाजूला ठेवा. पुन्हा दुसरं लवंग घ्या, महालक्ष्मी अष्टकम म्हणा. असं तुम्हाला सोळा लवंगांवर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. नंतर एक लाल वस्त्र घ्या, त्यात ह्या लवंगा ठेवा. त्याची पोटली तयार करून माता लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या उद्योगधंद्यात बरकत येऊ दे असं म्हणावं. नंतर पोटली गल्ल्यात किंवा तिजोरीत ठेवावी. दुर्गा सप्तशती पाठ करावा. ज्यांना काहीच करणं शक्य नाही त्यांनी अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करावं.